ती वाढत व्यवस्था जी आहे ती सुद्धा व्यवस्था आपली रोज एकशे तीस गावाची यादी आपल्याला आलेली आहे. एकशे तीस गावाची यादी ते गावं रोज पंधरा पंधरा गावं त्या ठिकाणी राहणार आहेत. ती सगळ्या व्यवस्था केलेली आहे. या पद्धतीनं सुरक्षा व्यवस्था माननीय असं आमचे जगदीश पाटील त्या ठिकाणी आहेत, भोसीकर सभापती आहेत आमच्या भोकरचे मार्केट कमिटीचे. आम्ही माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांना भेटायला गेलो, डायरेक्ट एस पी साहेबांना त्यांनी बोलवलं आणि आमची चर्चा झाली. एस पी साहेबांना बोलून त्यांनी सांगितलं की ह्या असा कार्यक्रम आहे आणि आम्ही पत्र वगैरे सगळं दिलेलं आहे, ते सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करणार आहेत. लाईटची व्यवस्था जी म्हणतो आपण, लाईटची व्यवस्था.
सहकार्य मी गेल्या अर्ध्या पाऊण तासापासून आपल्या सगळ्यांना ऐकतो. पत्रकारांना खूप जवळून पाहिलेलं आहे, घरामध्येही पत्रकार आहेत माझ्या, मला माहीत आहे काय असतं ते. पण तुमचं जे तुमची जे जिज्ञासा, आमच्या विषयीचं जे प्रेम आणि आमच्या विषयीचे राष्ट्रनिर्माण बाबांच्या संस्कारांना तुम्ही जी अनुमती दिलेली आहे आणि बाबांच्या कार्याला तुम्ही एक सहकार्य करता, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे पिंपळगावच्या वतीने, संस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. सेकंड गोष्ट अशी की जी काही मी इथे, मी ॲक्च्युली पुण्यात असतो, पण मूळचा इथला आहे. इथे अगोदर एक फक्त बाबांची पर्णकुटी होती, झोपडी होती. त्या सेवेमध्ये माझे वडील होते, वडील नाही आहेत आता, पण माझ्याकडे जुने या स्ट्रक्चरचे पूर्ण जुने फोटोग्राफ्स आहेत. त्याचं एक मी ते फोटोग्राफ कुणाकडेच नाही आहे जगामध्ये, कुणाकडेच नाही आहे. अगोदर झोपडी कशी होती, जमीन कशी होती, खोदकाम कसे करत होते, गावातले लोक काम कसे करायचे, बाबा आरती कशी घ्यायचे, इथे कसं चालायची दिनचर्या सकाळी चार पासून, याचं सगळं मी एक तिथे बायोग्राफी फोटोग्राफी लावतो. त्याला पण हायलाईट करावं, जेणेकरून या संस्थांचं इनिव्हेशन कसं झालं हे पण लोकांना कळेल आणि तुम्हालाही ते. आणि एक स्तंभ तुम्ही आमच्यासाठी कृपा करून विनंती करतो, कमर्शियलाइज न बघता प्लीज पत्रकार बंधूंना नम्र विनंती करतो की रोजचं एक काम आमचं सहा ते तेरा या दिवसामध्ये तुमचं एक पेज राहावं सगळ्या पेपर्समध्ये, ही नम्र विनंती करतो, जेणेकरून तळागाळातल्या गावातल्या दूर असलेल्या लोकांपर्यंत त्याचं सगळं पोहोचेल आणि ते इथे येणार. प्रसाद, सत्संग, मार्गदर्शन, ज्ञान, अध्यात्म या सगळ्या विषयीची त्यांना आवड होईल. आम-, बाबांचं एक मोठं टार्गेट आहे की विश्वनिर्मितीमध्ये अध्यात्मा धरून चालले, अध्यात्म आणि विज्ञान. आणि या अध्यात्म आणि विज्ञानमुळे आज मी बाबामुळे इथे आहे. माझ्याबद्दल मी जास्त बोलत नाही, पण कृपा करून तुम्ही आम्हाला सहकार्य करसाल. थोड्या वेळापूर्वी पोलीस कमिशनरचे लोक.